नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी चिरोटे बनवणार आहे. इतर ठिकाणी खाजा म्हणतात. तर हे पाकातले चिरोटे खायला पण छान लागतात. तर चला आता आपण चिरोटे बनवायला सुरुवात करूया. तर चिरोटे बनवण्यासाठी इथे मी एक किलो मैदा घेतलाय आणि एका भांड्याने सुद्धा मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढचे प्रमाण सुद्धा व्यवस्थित घ्यायला येते. तर आता हा मैदा मी परातीत घालून घेते. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर आता इथं मी ज्या भांड्याने मैदा घेतला होता त्याच भांड्याने तूप फक्त विरघळवून घेतलं आहे. घट्ट तूप घेतलं की आपल्याला प्रमाण कळत नाही. आणि हे तूप पाव भांडं तूप आहे, म्हणजे चार भाग मैदा आहे तर एक भाग तूप आहे. आता हे तूप आपल्याला या मैद्यावर घालून घ्यायचं आहे. आणि आता हे तूप या मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला लागलं पाहिजे असं दोन्ही हातांनी एकदम व्यवस्थित हे तूप मैद्याला चोळून घ्यायचंय, म्हणजे आपले चिरोटे खुसखुशीत होतात आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागतात. तर बघा, पाच ते सहा मिनिटे मी हे तूप या मैद्याला चांगलं चोळून चोळून घेतलंय आणि या मैद्याची अशी छान मूठ वळत आहे. इथपर्यंत तूप आपल्याला मैद्यामध्ये घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून या मैद्याचा एकदम घट्ट गोळा बनवायचा आहे. तर बघा, इथे हा मैदा असा छान घट्ट मळून झालाय. घट्ट आहे पण छान मौसूद आहे, कारण आपण याच्यात तूप घातलं आहे त्याच्यामुळे छान मौसूद झाला आहे. आता हा गोळा झाकून अर्ध्या तासासाठी भिजायला ठेवून द्यायचा आहे. आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यानंतर आता आपण चिरोट्यांसाठी पाक बनवणार आहोत. तर पाक बनवण्यासाठी इथे मी ज्या भांड्याने मैदा घेतला होता त्याच भांड्याने पाऊण भांडे साखर घेतली आहे. म्हणजे चार भाग मैदा आहे तर तीन भाग साखर घ्यायची आहे. एक किलो मैदा आहे तर पाऊण किलो साखर घ्यायची आहे. मी तुम्हाला वजनी प्रमाण पण सांगितलं, भांड्याचं प्रमाण पण सांगितलं आणि भागाचं प्रमाण पण सांगितलं. आता ही साखर आपल्याला एखाद्या अशा मोठ्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि ही साखर या भांड्याच्या तळाला अशी पसरवून घ्यायची आणि फक्त साखर बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचंय.
या पद्धतीने जर तुम्ही पाक बनवला ना तर तुमचा पाक तारेचा असो किंवा गोळीचा असो, पाक फक्त पाच मिनिटात बनतो. आपला वेळही वाचतो, गॅसही वाचतो. आणि आता गॅसची फ्लेम फुल करून हा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाक आपल्याला गोळीचाही बनवायचा नाही आणि तारेचाही बनवायचा नाही. बोटांना थोडासा चिकट लागायला लागला की आपण लगेच गॅस बंद करणार आहोत. तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. अशी उलटण्याने साखर हलवली की साखर पटकन विरघळते आणि पाक पण पटकन तयार होतो. तर इथे बघा, मला पाच मिनिटे सुद्धा लागली नाहीत हा पाक तयार करायला. साखर विरघळली आणि लगेचच पाक तयार होऊ लागला. तर पाक तयार होऊ लागला आहे हे कसं ओळखायचं, तर आपल्या पाकाला फेस येतो आणि आपल्या पाकाला थोडासा पिवळसर रंग येतो आणि आपल्याला हा पाक तारेचाही बनवायचा नाही आणि गोळीचाही बनवायचा नाही, एकदम पातळ पाक बनवायचा आहे. कारण हा पाक थंड झाल्यानंतर जास्त चिकट होतो आणि जेव्हा आपण चिरोटे पाकामध्ये टाकू त्यावेळेस मग एकदम गोळीचा पाक तयार होतो आणि चिरोट्याला व्यवस्थित पाक लागला जात नाही. पाक पातळ ठेवला म्हणजे चिरोट्याला पाक व्यवस्थित लागला जातो आणि चिरोट्यामध्ये पाक मुरतो व चिरोटे खायला सुद्धा चांगले लागते. तर इथे आता आपला पाक बनला आहे हे कसं ओळखायचं, तर उलटण्यावर असा पाक घ्यायचा आणि टिपके पाडून बघायचे. तर टिपके थोड्या थोड्या वेळाने पडत आहेत, म्हणजेच इथे आपला पाक तयार झाला आहे. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे बोटावर असा थोडासा पाक घ्यायचा आहे आणि चिकट लागतोय का बघायचा आहे. जर चिकट लागत असेल तर आता आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपला चिरोट्यासाठी पाक तयार झाला आहे. हा पाक सुरुवातीला जरी पातळ वाटत असला ना तरी थंड झाल्यानंतर हा पाक घट्ट होतो, त्यामुळे सुरुवातीला पाक पातळच ठेवायचा आहे. आता इथे मी पाव चमचा जायफळ वेलची पावडर घालणार आहे. गॅस बंद करूनच जायफळ वेलची पावडर घालायची आहे, म्हणजे मग आपल्या चिरोट्यांना जायफळ वेलची पावडरचा वास एकदम छान येतो. त्यानंतर आता इथे मी चार चमचे घट्ट साजूक तूप घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये मैदा घालणार आहोत. तर इथे मी भरपूर चिरोटे बनवत आहे, त्यामुळे मला साठा पण भरपूर बनवायचा आहे. आणि जरी साठा कमी पडला ना तरी साठा पुन्हा बनवता येतो. तर इथे मी सहा चमचे मैदा घातला आहे आणि आता हातानेच हे चांगलं मी मिक्स करून घेणार आहे. जसं आपलं लोणी असतं ना त्याप्रमाणे हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे असं मिक्स केल्यानंतर एकदम सरसरीत झालं पाहिजे, जास्त पातळही नाही करायचं, नाहीतर मग जेव्हा आपण पातीवर साटा लावतो त्यावेळेस तो साटा चिकटून बसत नाही, थोडासा घट्टच ठेवायचा आहे. तर इथे मी चांगलं चार पाच मिनिट हे तूप आणि मैदा हाताने मिक्स करून घेतलं आहे आणि छान हे लोण्यासारखं तयार झालं आहे. असंच तयार करायचं आहे, म्हणजे आपले चिरोटे छान खुसखुशीत तयार होतात. आपलं पीठ भिजायला ठेवून चांगला अर्धा तास झाला आहे. आता आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत. तर आता मी इथे एकसारखे पाच गोळे बनवून घेतले आहेत. उरलेल्या पिठावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ सुकणार नाही. आता एक एक गोळा घेऊन याची आपल्याला एकदम पातळ पाती लाटायची. आमच्याकडं पाती म्हणतात. गरज असली तर तुम्ही मैदा लावून पण लाटू शकता. आपल्या चपातीपेक्षा सुद्धा पातळ पाती लाटायची. तर बघा अशी एकदम मस्त पातळ मी ही पाती लाटून घेतली, चपातीपेक्षा पण पातळ लाटली. आता ही पाती एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आणि या पातीप्रमाणेच या पाचही पात्या लाटून घ्यायच्यात. तर बघा इथं माझ्या पाचही पात्या लाटून झाल्यात. आता आपण हा तयार केलेला साटा घ्यायचा आहे आणि हा साटा या पात्यांच्यावर सगळीकडे लावून घ्यायचा आहे. असा साटा थोडाफार घट्ट केला की मग चांगला चिकटून बसतो, पातळ केला की मग चिकटून बसत नाही, आपल्या हातालाच परत लागून परत लागून येतो. आता एका पातीला साटा लावून झाला की लगेच आपण दुसरी पाती घ्यायची आणि आता दुसऱ्या पातीला साटा लावून घ्यायचा. असं आपण पाचही पात्यांना एकावर एक ठेवून साटा लावून घ्यायचा आहे. तर इथं पाचही पात्यांना साटा लावून झालाय आणि आता याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. रोल असा दाबून दाबून करायचा आहे, अजिबात हवा जाऊन द्यायची नाही.
तर हा रोल करताना बघा मध्ये जाड असतो म्हणून आपल्याला मध्ये थोडासा पातळ करून घ्यायचा आहे. आता आपण याच्या गोळ्या कट करून घेऊया. अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावर याच्या गोळ्या कट करायच्यात. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान याचे लेयर दिसतात. याच पद्धतीने सर्व गोळ्या कापून घेते. तर इथे आपले सर्व गोळे एकसारखे कट करून झालेत. आता याला आकार कसा द्यायचा तर तळ हाताच्या खड्ड्यावर असा उभा हा गोळा ठेवायचा आणि फक्त मध्यभागी जोर देऊन दाबून घ्यायचं, म्हणजे आपले हे सगळे आतले जे लेयर आहेत, पदर आहेत ते बाहेर येतात आणि तळल्यानंतर हे सगळे मोकळे होतात. आपले चिरोटे दिसायला छान दिसते आणि इथं फक्त दोन्ही बाजूंनी दाब द्यायचा आहे. तर बघा किती सुंदर आपलंही चिरोटं दिसत आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. बघा, किंवा हातावर ठेवून असं जरी तुम्ही दाब दिला तरी चालेल. किंवा अजून एक पद्धत आहे, जर तुम्हाला खाजा जास्त जाड नको असेल तर तुम्ही लाटण्याने थोडासा खाजा असा पातळ लाटून घेऊ शकता. हा सुद्धा खाजा दिसायला सुंदर दिसतो. चिरोटे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलंय आणि तेल जास्त कडकडीत नसावं, मीडियम असावं. आता बसतील एवढे चिरोटे तेलात सोडून घ्यायचेत, जास्त सुद्धा सोडायचे नाहीत. जर तुम्ही जास्त चिरोटे सोडले तर मग त्याला लेयर येणार नाहीत. चिरोटे तेलात सोडल्यानंतर दोन मिनिट तरी चिरोटे हलवायचे नाहीत. तर आता मीडियम गॅसवरच आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचेत आणि एक मिनिट झाला की झाऱ्यानं असं चिरोट्यावर तेल सोडत राहायचं, म्हणजे याचे लेयर सगळे सुटसुटीत होतात, मोकळे होतात. आणि उलटून पुलटून हे चिरोटे आपल्याला तळून घ्यायचेत. चिरोटे तळताना लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. फुल गॅसवर चिरोटे तळायचे नाही. फुल गॅसवर जर तुम्ही चिरोटे तळले तर मग चिरोटे जास्त फुलत नाही आणि ते लवकर भाजले जाते आणि आतून कच्चे राहते. सोनेरी रंग येईपर्यंत पाच ते सहा मिनिटे मीडियम गॅसवर हे चिरोटे आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपल्या चिरोट्यांना मस्त असे लेयर दिसू लागले आहेत.
याचे पदर छान सुटले आहेत. किती सुंदर दिसत आहेत आपले चिरोटे. आता या चिरोट्यांना चांगला सोनेरी रंग आला की चिरोटे आपल्याला तेलातून एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे त्याचं तेल पूर्ण विथळून जाईल. बघा किती सुंदर चिरोटे आपले तयार झालेत, मस्त लेयर सुटलेत. आणि तेल नितळून झालं की लगेच आपल्याला हे चिरोटे या पाकात घालून घ्यायचे आहेत. चिरोटे गरम गरमच पाकात घालायचे आहेत. पाक थंड असावा आणि चिरोटे गरम असावेत. आणि पाकसुद्धा गरम असला आणि चिरोटेसुद्धा गरम असले तर मग चिरोटे मऊ होतात, खुसखुशीत होत नाहीत. आता तुम्ही एक मिनिटभर या पाकामध्ये हे चिरोटे असे हलवून हलवून भिजवून घ्या आणि लगेच याला पाकातून एका प्लेटमध्ये काढून घ्या. आणि जर तुम्हाला चिरोटे जास्त मऊ व गोड हवे असतील तर तुम्ही पाच सहा मिनिटे पाकामध्ये तसेच ठेवून द्या. पण लक्षात ठेवा, चिरोटे खुसखुशीत होणार नाहीत, चिरोटे मऊ होतील. बघा किती सुंदर आपले चिरोटे तयार झाले आहे. तर याच पद्धतीने मी माझे सर्व चिरोटे बनवून घेणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला सर्व चिरोटे दाखवणार आहे. तर बघा इथं माझं सगळं चिरोटं बनवून तयार झाल्यात आणि मस्त खुसखुशीत तयार झाल्यात. भरपूर पदर सुटलेत, तुम्ही बघू शकता, छान असं तयार झालेत. आणि हे असं बनवलेलं चिरोटं तुमचं कितीही दिवस राहिलं ना तरी मऊ पडत नाहीत, छान खुसखुशीत राहतात. बघा किती छान तयार झालेत. बघा एक मी तुम्हाला मोडून दाखवते, किती छान खुसखुशीत झालेत आणि भरपूर पदर सुटलेत. तर तुम्ही पण माझ्यासारखं असं चिरुटं करून बघा. हे एक किलो मैद्याचं चिरुटं बनवल्यात, एवढं परात भरून बन बनल्यात. आणि मी जे साहित्य घेतलं ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. पाकही कमी पडला नाही आणि जास्तही झाला नाही, अगदी व्यवस्थित पाकसुद्धा पुरला आहे. आणि आपण जो साठा बनवला होता तो साठासुद्धा एवढ्या चिरोट्यांना व्यवस्थित पुरला. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि असे माझ्यासारखे चिरोटे दिवाळीला किंवा मधी आधी मुलं बघा आपली खाऊ मागतात तर मुलांना खायला बनवून द्या. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. आणि मुलांनासुद्धा असे कुरकुरीत चिरोटे खायला खरंच आवडतील.
रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.